आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बीडमध्ये आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. योगेश क्षीरसागरांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. ते आता भाजपच्या वाटेवर आहेत असं म्हटलं जात आहे. तेव्हा मंत्री Pankaja Munde यांच्या नेतृत्वात ते बीड नगर परिषदेची निवडणूक लढतील अशी सूत्रांची माहिती आहे. तर मी केलेल्या कामाची दखल घेतलेली नाही, त्यामुळे मी राजीनामा दिलेला आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे.
विधानसभेला या ठिकाणी बीडला पराभव झाला आणि पराभव झाल्यापासून पक्षांतर्गत जे विरोधक आहेत ते एक प्रकारची खेळी करू लागले आणि पक्षात आपल्याला काही स्थान ठेवायचं नाही अशा हेतूनी पक्षातलेच लोक काम करायला लागले आणि ही गोष्ट वारंवार मी पक्षश्रेष्ठींच्या पर्यंत पोहोचवली, पण त्याची कुठं दखल घेण्यात आली नाही आणि असं वाटू लागलं की हे सगळं कटकारस्थान चालू आहे. त्यामुळं काल मी हा राजीनामा पक्षाकडे सुपूर्द केलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.